या निवडणुकीमध्ये या तोगरी मतदारसंघातील मायबाप जनतेचे लाख लाख मी या ठिकाणी आभार मानतो. तोगरी मतदारसंघातील जनता ही मला जिल्हा परिषदला निवडणुकीला थांबल्यानंतर ही जनता मला कधी कुणी साहेब म्हणलं नाही आणि साहेब मी कधी म्हणूनही घेणार नाही. प्रत्येकजण ज्ञान, माऊली, ज्ञानेश्वर अशा नावानं ओळखतो ते. याच्या मागचा उद्देश असा आहे की ज्ञान कुणाला म्हणतो, माऊली कुणाला म्हणतो, तर आपल्या घरातल्या हक्काच्या माणसाला म्हणतो. म्हणून या तोगरी मतदारसंघातील मायबाप जनता, माझे सर्व तरुण भाऊ, माता भगिनी यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. त्याचसोबत या राज्याचे माजी मंत्री, उदगीरचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांचे आशीर्वाद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, RPIचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी खूप मेहनत घेतली आणि मला या ठिकाणी 2000 प्लसच्या फरकानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावर या राज्याचे माजी मंत्री आमदार संजय भाऊ बनसोडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मला मतदान केलं. पुढच्या भविष्यामध्ये काम करत असताना आत्तापर्यंत जसं त्यांच्या कुटुंबातला माणूस म्हणून तोगरी मतदारसंघामध्ये मला ओळखतात, त्याच पद्धतीनं मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर सुद्धा मी त्या मायबाप जनतेसोबत त्याच तोडीनं, त्याचप्रमाणे इमाने इतबारे प्रामाणिकपणे काम करेन, हा विश्वास मी या ठिकाणी आपणास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि या ठिकाणी तोगरी मतदारसंघातील मायबाप जनता व इतर तालुक्यातील सर्व जनता, ज्यांचं मतदान सुद्धा नव्हतं, असेच लोक सुद्धा, प्रत्येक लहानातला लहान माणूस, केळी विकणारा, भाजी विकणारा, मजुरी करणाऱ्या माणसाला सुद्धा वाटत होतं की ज्ञानभाऊ निवडून यावं. त्यामुळं त्यांचे आणि माझ्यावर खूप प्रेम केलेले असे माझे पत्रकार मित्र, तरुण बांधव यांचे सुद्धा मी सर्व पत्रकारांचे मनापासून या ठिकाणी लाख लाख आभार मानतो, सर्व जनतेचे आभार मानतो आणि थांबतो.